नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि आरतीज कुकिंग या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट असा तयार होणारा फ्राईड राईस. तर चला सुरू करूया. त्याआधी आपण गॅसवर कढई तापायला ठेवूयात. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी झटपट आणि पटकन असा तयार होणारा हा फ्राईड राईस आहे. आता कढईत आपण तेल घालून घेऊयात. तेल तापल्यानंतर आपण त्यात थोडंसं जिरं घालूयात. तुम्ही इथे पाहू शकता, जिरं तडतडल्यानंतर आपण त्यात कढीपत्ता घालून घेऊयात. थोडंसं लसूण. हे छान फ्राय झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो यात घालून घेऊयात. कांदा छान परतवून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. थोडीशी हिरवी मिरची घालूयात. आता आपल्या घरात ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या कट करून तुम्ही यात घालू शकता. तर इथे मी शिमला मिरची, फ्रेंच बीन्स, कोबी एवढ्याच माझ्याकडे अवेलेबल होत्या, त्या मी घातल्या. त्या आता छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. कुठलीही रेसिपी बनवताना आपल्याकडे सगळंच साहित्य अवेलेबल असतं असं नाही, त्यामुळे आपल्याकडे जे आहे आपण त्याच गोष्टी ॲड करून एक छान अशी रेसिपी बनवू शकतो. भाज्या छान परतवून घेऊयात. त्या थोड्याशा कच्च्या ठेवायच्यात, जेणेकरून भाताला छान चव येते आणि खायला पण मस्त लागतो. आता यात थोडंसं मीठ घालून घेऊयात, जास्त नाही, भाज्यांपुरतेच टाकायचं आहे. आता एक चमचा भरून चिंग शेजवान फ्राईड राईस मसाला मी इथे घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता तो छान भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊयात.
आता तुम्ही म्हणाल की या रेसिपीमध्ये नवीन असं काय आहे, तर काहीच नाही. घरामध्ये मी जे रोज बनवते तेच मी या चॅनलवर दाखवते. तर आज मी फ्राईड राईस बनवला, माझ्या मुलीला आवडतो म्हणून मला वाटलं तो तुमच्यासोबत शेअर करावा. आता यात मी रात्रीचा भात घातला आहे, तुम्ही पाहू शकता. तो छान आता मिक्स करून घेऊयात. यूट्यूब चॅनलवर असंख्य असे लोक आहेत जे कुकिंगचे व्हिडिओ बनवतात, त्यांच्यापुढे मी तर काहीच नाही, पण माझा हा छोटासा प्रयत्न आहे जो मी या चॅनलवर दाखवते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता हा छान राईस मी त्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आपला फ्राईड राईस तयार आहे. अगदी झटपट घरात अवेलेबल आहेत त्या भाज्यांसोबत आपण हा बनवला आहे, पाहू शकता. खूप फॅन्सी दिसत नाही आहे, पण हेल्दी नक्कीच दिसतोय. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. Bye bye.